जर बोट मोडलं तर आवाज आला, बरोबर?
हो, आवाज आला मोठा. हं.
तर मग सतत बोटं मोडणं योग्य आहे का?
सांध्यांमधून विशिष्ट गॅस बाहेर निघतो आणि त्याचा हा आवाज असतो. पचन संस्था चांगली राहिली पाहिजे तर हे होणार नाही.
हं. ओके.
आणि मग हा जो वायू असतो, पोटातला वायू, हा आपल्या मेंदूला सुद्धा डिस्टर्ब करत असतो.
हं, हं, हं. ओके.
आणि त्यामुळे पण आपण तणावग्रस्त झालो की हे बोटं मोडण्याची आपल्याला रिफ्लेक्स आतून इच्छा निर्माण होत असते आणि तो गॅस रिलीज होतो, म्हणजे आपण तणावमुक्त होतो.
हम्म. बरोबर. हं, हं, हं.
30शी नंतरच नव्हे तर 20शी नंतरच खरं म्हणजे चालण्याचा आणि पळण्याचा व्यायाम जर तुम्ही अचानक करत असाल तर तो आरोग्यासाठी चांगला आहे, पण आपल्या गुडघ्यांसाठी, कमरेसाठी आणि टाचेसाठी खूप घातक आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
याला वेट बेअरिंग एक्सरसाइज म्हणतात किंवा लोड बेअरिंग एक्सरसाइज म्हणतात, की शरीराचं सगळं वजन गुडघ्यांवर पडून त्यांची झीज वाढते.
अच्छा. गुडघ्यांवरती येतंय. बापरे! जेव्हा एखाद्या व्यक्तीला अनुवंशिकरित्या संधिवात होतो, तर त्यावरती उपचार केल्यावरती तो कायमस्वरूपी बरा होतो का?
जरी आपण जीन्स बदलू शकत नसलो तरी सुद्धा जीन्सचं जे एक्सप्रेशन आहे आणि जीन्समुळे होणारे आजार प्रकट होण्यासाठी शरीरामध्ये पोषक वातावरण लागत असतं.
हं. हं. हं, हं, हं.
तर ते होमिओपॅथीच्या औषधाने आणि आपण देत असलेल्या परिणामकारक आहार विहाराच्या सल्ल्याने यामुळे अनुवंशिक असलं तरी ते बरं होत असतं आणि सक्सेस रेट खूप चांगला आहे.
हं. ओके.
भूक असल्याशिवाय बिलकुल खायचं नाही.
हं.
वेळच्या वेळी जेवा, पण भूक असल्यास.
ओके.
भूक नसताना खाणं किंवा भूक असून सुद्धा न खाणं हे दोन्ही आरोग्यासाठी, पचनसंस्थेसाठी म्हणजे सगळ्या आरोग्यासाठी आणि सांधेदुखीसाठी सुद्धा खूप वाईट आहे.
हं. चांगलं नाहीये.
शरीरावरचं ओझं आणि मनावरचा ताण
हं. हं.
ह्या दोघांमुळे किंवा यातील एकामुळे मणक्याचे विकार जडतात.
बापरे! ही नवीन आणि खूप चांगली माहिती आहे खरं तर. Lokmat Sakhiच्या आस्क the expert या podcast मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. संधिवात, मणक्याचे आजार, पाठदुखी, कंबरदुखी या आजारांचं जे प्रमाण आहे ते हल्ली वाढत चाललंय आणि तरुणपिढी या त्रासामुळे खूप जास्त हल्ली त्रस्त आहे. त्यामुळे संधिवात होण्यामागची नेमकी कारणं काय किंवा या आजारावरती नेमके उपाय काय आणि हे आजार जर एखाद्याला झाले असतील किंवा एखादा माणूस या आजारांमुळे त्रस्त असेल तर त्याची जीवनशैली नेमकी कशी असावी, त्यांनी कोणते उपाय करावेत, या सगळ्याबद्दलची माहिती आपण आज थेट एक्सपर्टकडून घेणार आहोत. सो माझ्यासोबत ना खरं तर आज एक अशी व्यक्ती आहे ज्यांचं वय खरं तर आता 64 आहे, पण या वयातही ते चक्क 180 किलो वजन उचलू शकतात. येस, खरं तर मला सुद्धा ऐकून हे खूप आश्चर्य वाटलं, पण हे खरं आहे आणि त्यांच्यासोबतच आज आपण संधिवाताविषयी गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडून सगळी माहिती जाणून घेणार आहोत.
So Dr. Mahendra Kabra sir माझ्यासोबत आहेत आणि सर, तुमच्याकडून आम्हाला संधिवात किंवा मणक्याचे आजार, पाठदुखी, कंबरदुखी या सगळ्याबद्दलची सविस्तर माहिती हवी आहे. त्याचसोबत यावरती काय उपाय करता येतात त्याबद्दलही जाणून घ्यायचं आहे. आणि खरं तर सरांच्या इतक्या सगळ्या अचीवमेंट्स आहेत किंवा त्यांचं काम इतकं मोठं आहे ना की त्यांच्या अचीवमेंट्सबद्दल मी आता बोलायला गेले तर हा podcast खरं तर कमी पडेल. पण थोडक्यात त्यांच्याबद्दल माहिती दिली तर सर इंग्लंडमध्ये होते. इंग्लंडमध्ये त्यांची छान मोठ्या पगाराची नोकरी होती, पण ती नोकरी सोडून ते भारतात आले. भारतात राहून त्यांनी जगभरातील रुग्णांची सेवा केली आणि त्यांचे आजार जे आहेत ते बरे केले आहेत. आणि आपण असं म्हणतो ना की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, तर ह्या म्हणीप्रमाणे खरं तर सर स्वतः काही आजारांनी त्रस्त होते, पण त्यांनी काय केलं, त्यांनी आधी स्वतःचे आजार बरे केले, स्वतःवरती उपचार केले आणि मग त्यानंतर त्यांनी रुग्णसेवेचा विडा उचलला. त्यामुळे खरं तर हा जो podcast आहे त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे, कारण मलासुद्धा तुमच्याकडून खूप काही शिकायला मिळणार आहे आणि आपल्या प्रेक्षकांनासुद्धा नक्कीच यामधून बरंचसं शिकायला मिळणार आहे. त्याचसोबत मला सांगायला आवडेल की डॉक्टर पहिले भारतीय आहेत ज्यांना जागतिक होमिओपॅथिक परिषदतर्फे इटलीमध्ये संशोधन पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि त्यामुळे खरं तर आपल्या देशाचा बहुमानसुद्धा वाढलेला आहे.
मी असा उल्लेख केला की 3 पिढ्या वैद्यकीय सेवेत आहे, फॅमिली ऑफ डॉक्टर्स आहे आणि पत्नीच नव्हे तर चिरंजीवसुद्धा इंग्लंडमधून होमिओपॅथीचं 4 वर्षाचं फेलोशिप पूर्ण करून भारतात परतलेले आहेत. तर हा वारसा पुढे असा सुरू राहणार आहे हे सांगताना मला अत्यंत समाधान होते.
सो सर, सर्वात पहिले प्रश्न आहे की संधिवात, पाठदुखी, मणक्याचे आजार हे जे सगळे आजार आहेत ते नेमके कशामुळे होतात आणि यामागची कारणं नेमकं काय असू शकतात?
माधवी, धन्यवाद. सर्वप्रथम संधिवाताविषयी बोलायचं असेल तर आधी बॅकग्राऊंड सांगतो की CDC USA म्हणजे अमेरिकेचं आरोग्य खातं त्यांच्या वेबसाईटवर म्हणतं की संधिवाताचं कारण आणि संधिवाताचा उपचार माहीत नाही आहे म्हणून. पण आपलं जे संशोधन आहे ते होमिओपॅथीमध्ये आहे आणि आपण संधिवाताला वेगळ्या पद्धतीने समजून घेतलेलं आहे. आपण या संधिवात नावापासून सुरुवात करूया. संधी म्हणजे जॉईंट्स, सांधे, आणि वात म्हणजे वायू, गॅस.
बरोबर.
मग शब्दशः सांध्यांमधून वायू बाहेर पडतो आणि तो वायू पोटात तयार होतो.
बरोबर.
मग पोट बिघडलं की सगळं काही बिघडतं. तर मूळ कारण संधिवाताचं आहे अपचनामध्ये आणि गॅसमध्ये.
ओके.
अशा पद्धतीने आपण या आजाराला वेगळ्या पद्धतीने समजून घेतलं आणि म्हणून गेल्या 40 वर्षामध्ये अत्यंत कठीण असे संधिवाताचे पेशंट्स आपण बरे करू शकलो.
हं, हं, हं. बरोबर. ओके. तर सर, माझा पुढचा प्रश्न आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संधिवात उद्भवतो किंवा मणक्याचे आजार व्हायला लागतात, जॉइंट पेन हे सगळे त्रास होतात, तेव्हा त्याची जीवनशैली कशा पद्धतीने बदलते किंवा एक्झॅक्टली नेमके त्याला काय-काय त्रास होतात?
हं, हं. बरोबर आहे.
हं.
4 गोष्टी महत्त्वाच्या आहेत की एकतर वेदना होतात, पेन होतं, सूज येते, काही पेशंट्समध्ये लाली येते सांध्यांना आणि स्टिफनेस, सांधे जकडले जातात आणि मग त्यामुळे साहजिकच ती व्यक्ती हवं तेवढं काम करू शकत नाही.
हं. हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर. हं. हं.
वेदनेमुळे बौद्धिक काम असेल तरीसुद्धा त्यामध्ये डिस्टर्बन्स होतो, अडथळे निर्माण होतात आणि मग त्या व्यक्तीची जी प्रॉडक्टिव्हिटी आहे जीवनामध्ये, ती व्यक्ती जी करू शकली असती ते नाही होऊ शकत.
हं, हं. हं, हं, हं.
आणि हा दीर्घकालीन किंवा परमनंट आयुष्याचा असा विकार आहे की जनरली सुरू झाला की तो आयुष्यभर सुरू राहतो आणि वाढत जातो.
हं. Right, right.
त्यामुळे मग पेशंटचं जीवन फार विस्कळीत झालेलं असतं.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. पण ना सर, तुम्ही आता म्हणालात की पेशंट्सचं संपूर्ण जीवनच अगदी विस्कळीत होतं आणि बरीच कामं करण्यामध्ये त्यांना अडथळे येतात. आणि खरं तर ना पूर्वीच्या काळात कसं असायचं की एक 40शी 50शी नंतर हाडांचे विकार वगैरे सुरू व्हायचे. एक ते वय होतं.
हं, हं.
पण आता ना तरुण वयातच बरेच लोक त्रस्त आहेत.
बरोबर आहे.
जसं मी podcast च्या इंट्रोडक्शनमध्ये सुद्धा म्हणाले की अगदी तरुण पिढीला सुद्धा हे सगळे त्रास होत आहेत. तर त्याबद्दल काय सांगाल आणि इतक्या लवकर हे त्रास हल्ली का सुरू होत आहेत?
आजकाल संधिवात हा एकच नव्हे तर बहुतेक सगळे आजार तरुणांना व्हायला लागलेत आणि बालपणीसुद्धा व्हायला लागलेत.
हं. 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 हां, एक्झॅक्टली.
तर एकूण जीवनशैली
हं.
नॉर्मल राहिली नाही, निसर्गापासून आपण लांब चाललो आहोत.
हं, हं, हं.
सूर्यप्रकाश हे जगातलं सगळ्यात चांगलं औषध आहे, पण ते घेणं पण आजकाल कठीण झालंय आपल्या व्यस्त जीवनामध्ये.
वॉव! हं. हं, हं, हं.
पण प्रत्येक अडचणीला आपण पर्याय सांगणार आहोत.
बरोबर.
तर अशा पद्धतीने जसे बाकीचे आजार सगळे वाढत आहेत तसं संधिवातही वाढतोय.
हं. बरोबर. पण मग याचे प्रकार नेमके कोणते आहेत? म्हणजे काय प्रकार असू शकतात आणि मुळात याचे प्रकार आहेत का वेगवेगळे?
हो. हो, अगदी. 100 प्रकारचे संधिवात, 100 पेक्षा जास्त प्रकारचे संधिवात आहेत.
बापरे! ओके.
पण जसं आपण मुळाकडे जात असतो प्रश्नाच्या, तर एकूण सगळे आजार हे शरीरातल्या 3 दोषांमुळे होतात आणि त्या 3 दोषांचं नीट निदान केलं तर मग संधिवाताचा प्रकार फारसा कोणता आहे हे बघण्याचं कारण राहत नाही.
ओके.
आणि योग्य निदानासोबत आणि योग्य औषधाच्या निवडी सोबत आपण LM potency औषधं देत असतो पेशंट्सना.
हं.
तर सोबतच आपण आहार विहार आणि आचार विचार याबाबत सुद्धा समुपदेशन, काउन्सिलिंग करत असतो, सल्ला देत असतो.
ओके. हं. ओके.
आणि जसं परिचयातच सांगितलं की आधी स्वतः करायचं, म्हणजे information which is being utilized becomes knowledge.
हं, हं, हं. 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 बरोबर.
जी माहिती वापरली जाते तिलाच आपण ज्ञान म्हणू शकतो.
बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण संधिवातावर प्रचंड कार्य आजपर्यंत केलं आहे गेल्या 40 वर्षात.
Right. So sir, जेव्हा एखादा पेशंट तुमच्याकडे येतो, त्याचा आजार दूर करण्यासाठी किंवा बरा करण्यासाठी, तर तुमच्याकडे कशा पद्धतीचे उपचार केले जातात?
जसं आपण आधीच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की योग्य निदान, योग्य औषधाची निवड.
हं. हं, हं, हं. बरोबर.
पण आपण ओघाने बोललात की पेशंट जेव्हा येतात तर आजकाल पेशंटला यायची तसं पाहिलं तर आवश्यकता राहतच नाही.
हं. हां.
की आजपर्यंत आपण 60 वेळा इंग्लंडला गेलो आहे, पण जग त्यापेक्षा मोठं आहे, राहतो भारतामध्ये, तर भारत देश पण आपला खूप मोठा आहे.
अरे वाह! हं.
तर पेशंटला यायची आवश्यकता मूळतः नसते.
ओके.
अगदी आपण व्हिडिओ कॉलवर सुद्धा तपासणी करून आणि उपचार जगभरामध्ये करत आलो आहे.
अरे वाह!
तर तो एक मोठा मोठा त्रास पेशंटला नसतो, त्यापासून आपण त्याला पेशंटला लांब ठेवू शकतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मग ऑनलाईन तपासणी होत असते आणि मेडिसिन्स मग कुरिअरने पाठवता येतात.
हं, हं, हं. ओके. आणि म्हणजे तसं बघायला गेलं तर असं म्हटलं जातं, की काही अनुवंशिक आजार असतात. ते आजार अनुवंशिकरित्या आपल्याकडे येतात. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल माझी आई आहे किंवा माझी आजी आहे.
होय,
तिला रक्ताचे नातेवाईक आहेत, त्यांना जर संधिवाताचा त्रास असेल, तर तो मग मुलांनाही होतो.
रक्ताचे नातेवाईक म्हणून. बरोबर.
आणि काही अनुवंशिक गोष्टी असतात, त्या आपण बदलू नाही शकत बऱ्याचदा, असं म्हटलं जातं. तर मग जेव्हा एखाद्या व्यक्तीला अनुवंशिकरित्या संधिवात होतो, तर त्यावरती उपचार केल्यावरती तो कायमस्वरूपी बरा होतो का?
होय, अनेक प्रकारचे संधिवात हे अनुवंशिक आहेत, परंतु होमिओपॅथी हे कुठल्याही आजाराचं मुळासकट निरसन करत असतं.
हं. ओके.
आणि मग जरी आपण जीन्स बदलू शकत नसलो तरीसुद्धा जीन्सचं जे एक्सप्रेशन आहे आणि जीन्समुळे होणारे आजार प्रकट होण्यासाठी शरीरामध्ये पोषक वातावरण लागत असतं.
हं. हं. हं, हं, हं.
तर ते होमिओपॅथीच्या औषधाने आणि आपण देत असलेल्या परिणामकारक आहार विहाराच्या सल्ल्याने ते अनुकूल वातावरण म्हणजे आरोग्यमय वातावरण शरीरामध्ये पेशंटच्या निर्माण होतं आणि मग औषध अधिक हा सल्ला यामुळे अनुवंशिक असलं तरी ते बरं होत असतं आणि सक्सेस रेट खूप चांगला आहे.
हं, हं, हं. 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 ओके.
सहसा आपल्याकडे अपयश येत नसतं.
मस्त. हं, हं, हं.
आणि पण जर खूप ॲडव्हान्स्ड असेल, म्हणजे खूप मर्यादेच्या पलीकडे इरिव्हर्सिबल स्टेजमध्ये सांध्यांची झीज वगैरे झालेली असेल, तर मग आपण पहिल्या दिवशीच पेशंटला तशी कल्पना देतो आणि नाही म्हणजे उपचार नाही देत त्यांना.
हं. हं, हं, हं. हं. ओके. मग त्यांना आधीच सांगितलं जातं.
हां. आधीच पहिल्या दिवशीच आपण प्रामाणिकपणे हे सांगत असतो.
ओके. पण आता समजा एखादा व्यक्ती तुमच्याकडून उपचार घेतोय आणि तो समजा बरा झाला, तर मग पुढे जाऊन ती जी औषधं आहेत ती त्याला कंटिन्यू करावी लागतात, की मग पुढे तुम्ही काही त्याला डाएट सजेस्ट करता किंवा व्यायाम सांगितले जातात, असं काही होतं का?
हं. हं, हं. अ, हो, नक्कीच.
जे हं.
आपण त्यांना होमिओपॅथी उपचार आहे आणि हे मुळासकट आजाराला बरं करत असतं.
हं.
त्यामुळे आयुष्यभर काही घ्यावं लागत नाही उपचार.
बरोबर. हां.
परंतु आपण जे काही पथ्य वगैरे सांगत असतो, त्यामुळे पेशंटला इतके चांगले रिझल्ट्स येतात.
हं. हं.
म्हणजे त्यांना त्यांचं आरोग्य इतकं छान होतं, त्यांना ऊर्जावान वाटतं, वेदनामुक्त जीवन ते जगू शकतात.
हं. बरोबर. बरोबर.
आणि मग त्यांना ह्या प्रकारची सवय लागते. म्हणजे अंगवळणी पडतं.
हं.
म्हणजे आपण नाही म्हटलं, की आता एवढं पथ्य नाही केलं तरी चालेल असं म्हटलं, तरी पेशंट म्हणतात, "नाही सर, आम्हाला याच्याने खूप छान वाटतं."
हं. अरे वाह! हां.
त्यामुळे ते त्यांना गोडी लागते याची.
बरोबर. म्हणजे त्यांची संपूर्ण लाईफस्टाईल किंवा जीवनशैली बदलून जाते.
हां, म्हणजे ते आवडीने करतात, स्वेच्छेने करतात.
हां, आणि हेल्दी हेल्दी लाईफस्टाईल जगायला लागतात.
हो.
बरोबर.
आणि फार कडक पथ्य पाळायची नसतात.
हां, हां, हां.
नाहीतर मग जीवनाचा आनंदच हिरावून घेतल्यासारखं होईल, की मध्यम स्वरूपाची पथ्य असतात.
<chuckles> अगदी बरोबर.
कधी ते चुकलं तरी चालतं.
हं, हं, हं. बरोबर. आणि आपली जी ट्रीटमेंट आहे ती होमिओपॅथी ट्रीटमेंट आहे, बरोबर?
LM Potency homeopathy.
Right.
हो.
आणि आत्ता हल्ली संधिवात किंवा या सगळ्या आजारांसाठी, हाडांच्या विकारासाठी बऱ्याचशा ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. म्हणजे आपण अगदी खूप ॲडव्हर्टाइजमेंट बघतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम्स वगैरे सुद्धा विकल्या जातात आणि बऱ्याच ट्रीटमेंटसुद्धा आहेत. तर मग आपली जी ट्रीटमेंट आहे ती ट्रीटमेंट आणि बाजारात ज्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स विकल्या जात आहेत, त्यामध्ये नेमका फरक काय आहे?
आपण मूळ दोषांकडे नेहमी त्याचा विचार करत असतो.
हं.
त्यामुळे फक्त पोटातून घेण्याची औषधंही पुरेशी असतात. पण गरज वाटल्यास जे पोटातून घेण्याचं औषध आहे, तेच आपण शुद्ध खोबऱ्याच्या तेलामध्ये, नारळाच्या तेलामध्ये शक्तिकृत करून देत असतो.
हं. हं. बरोबर.
ते खूप चांगलं वेदना शामक असतं. तर पोटातून घेण्याचं आणि बाहेरून लावण्याचं एकच औषध देणं होमिओपॅथीमध्ये संयुक्तिक आहे, सायंटिफिक आहे.
ओके. हं, हं, हं. ओके.
तर अशा प्रकारचा हा उपचार असतो.
हं, हं, हं.
आणि होमिओपॅथीचा उपचार घ्यायला अत्यंत सुटसुटीत आहे आणि याचे साईड इफेक्ट्स होत नाहीत, तर उलट साईड बेनिफिट्स होतात. याची उदाहरणं मी तुम्हाला नंतर देणार आहे. परंतु पेशंटला अनेकदा अनेक विकार असतात, म्हणजे एक आजार नसतो. सांधेदुखी, मणकादुखी, कंबरदुखी, सायटिका, बाकीच्या ॲलर्जीज वगैरे वगैरे, पोटाचे विकार. तर हे बाकीचे विकारसुद्धा ह्या उपचाराने, ह्या एकात्मिक उपचाराने बरे होतात. म्हणजे चांगले सहपरिणाम, साईड बेनिफिट्स आपल्या उपचाराचे असतात. हो, म्हणजे आंधळा मागतो एक डोळा असा हा विषय नियमितपणे आपल्याकडे आपल्या पेशंट्सच्या बाबतीत घडत असतो.
बरोबर बरोबर सो आपण आत्ता मी स्पेसिफाय केलं किंवा सांगितलं की आपल्याकडची ट्रीटमेंट जी होते आणि बाहेर ज्या ट्रीटमेंट्स होतात त्यामध्ये काय फरक आहे याबद्दल तुम्ही छान माहिती दिली. त्याचसोबत ना हल्ली गुडघेबद्दल शस्त्रक्रियासुद्धा केली जाते आणि ती सजेस्टसुद्धा केली जाते. तर या शस्त्रक्रियेबद्दल तुम्ही काय सांगाल आणि ती शस्त्रक्रिया करण्याची खरं तर एखाद्या व्यक्तीला गरज पडू शकते का?
खूप चांगला प्रश्न आहे की भारत ही राजधानी आहे TKR म्हणजे टोटल नी रिप्लेसमेंट, सांधे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया ज्याला आम्ही म्हणतो, ती आपल्या देशात सगळ्यात जास्त होते जगाच्या तुलनेत.
हां, हां, हां.
आणि याचं कारण आहे अनुवंशिकता, याचं कारण आहे व्यायामाचा अभाव आणि यापेक्षा मी अत्यंत वेगळा मुद्दा मांडतोय की चुकीच्या पद्धतीने व्यायाम.
बापरे! ओके.
म्हणजे तिशीनंतरच नव्हे तर विशीनंतरच खरं म्हणजे चालण्याचा आणि पळण्याचा व्यायाम जर तुम्ही अचानक करत असाल तर तो आरोग्यासाठी चांगला आहे, पण आपल्या गुडघ्यांसाठी, कमरेसाठी आणि टाचेसाठी खूप घातक आहे. याला वेट बेअरिंग एक्सरसाइज म्हणतात किंवा लोड बेअरिंग एक्सरसाइज म्हणतात, की शरीराचं सगळं वजन गुडघ्यांवर पडून त्यांची झीज वाढते.
गुडघ्यांवरती येतंय. बापरे! ओके.
आणि म्हणून नॉन वेट बेअरिंग एक्सरसाइज आपण सुचवत असतो पेशंट्सना, की जसं सायकलिंग, स्विमिंग वगैरे आहे.
हं, हं, हं. ओके.
तर अशी कारणं आहेत गुडघ्याच्या शस्त्रक्रियांची.
हं, हं, हं.
तर मग सुरुवातीच्या काळातच आपल्या या लोकमतच्या podcast मुळे आणि Lokmat Sakhi मंचाच्या पुढाकारामुळे आम्हाला जी हे सगळं आपल्या दुःखी आत्म्यांपर्यंत हे पोहोचवण्याची संधी मिळते आहे.
ओके. <chuckles> बरोबर.
तर सुरुवातीपासूनच ही माहिती जास्तीत जास्त लोकांना झाली तर ते आरोग्य चांगलं राहील आणि गुडघेही चांगले राहतील. तर आणि पोटाचे विकार म्हणजे पचन संस्थेचे विकार कसे टाळायचे, औषध तर मदत करतंच, पण आपण जो आहाराच्या बाबतीत सल्ला देतो की भूक असल्याशिवाय बिलकुल खायचं नाही, वेळच्या वेळी जेवा, पण भूक असल्यास.
बरोबर. हं. हं. ओके.
भूक नसताना खाणं किंवा भूक असून सुद्धा न खाणं, हे दोन्ही आरोग्यासाठी, पचनसंस्थेसाठी म्हणजे सगळ्या आरोग्यासाठी आणि सांधेदुखीसाठी सुद्धा खूप वाईट आहे.
हं. चांगलं नाहीये. सर, आणि अजून एक खरं तर मला प्रश्न विचारायला आवडेल, की मणक्यांच्या आजारांचं प्रमाण सुद्धा आजकाल वाढायला लागलंय. कारण की ऑफिसमध्ये लोक तासनतास बसून लॅपटॉपवरती काम करतात. त्यामुळे इथे तो प्रेशर येतो आणि मग ते जे प्रमाण आहे ते वाढतच चाललंय. तर त्यावरती काही उपचार आहेत का? किंवा काय काळजी घ्यावी एखाद्या माणसाने आणि त्या संदर्भातली एक ओव्हरऑल माहिती हवी होती.
हो, स्पॉन्डिलोसिस, बॅकएक, सायटिका हे प्रचंड आजकाल.
बरोबर. हां.
इतक्या वर्षाचं निरीक्षण आहे आणि I belong to the family of doctors.
हं. हं.
फॅमिलीत सगळे डॉक्टर आहेत, 3 पिढ्या वैद्यकीय सेवेत आहेत.
अरे वाह! हं.
तर असं निरीक्षण आहे की शरीरावरचं ओझं आणि मनावरचा ताण ह्या दोघांमुळे किंवा यातील एकामुळे मणक्याचे विकार जडतात.
हं. हं. ओके. मनावरचा ताणसुद्धा.
दडपण, ताण.
अच्छा, म्हणजे स्ट्रेसमुळे सुद्धा होऊ शकतं.
हो. येस. हो.
बापरे! ही नवीन आणि खूप चांगली माहिती आहे खरं तर. येस.
Thank you.
<chuckles>
मला असं म्हणायचं आहे की जीवनात आपल्याला जे जे मिळवायचं आहे ते हसतमुखाने मिळवलं पाहिजे.
हं. हं.
बसण्याच्या पद्धती, सपोर्ट घेऊन बसणं, हाताचा सपोर्ट आणि मणका सरळ रेषेत असायला पाहिजे.
हं.
आपलं पोट डेस्कला लागलेलं पाहिजे.
हं, हं. ओके.
याच्यासाठी श्वास व्यवस्थित घेतले पाहिजे.
हं, हं.
आणि तुम्ही परिचयातच सांगितलं की मी 180 किलो वजन उचलू शकतो.
हो. <chuckles>
तर आपण समाजाला, पेशंट्सनाच नव्हे तर समाजाला सुद्धा खूप माहिती देऊ इच्छितो की हे मणके आपले कसे स्ट्रॉंग ठेवायचे.
हं, हं, हं.
अनेकदा अनुवंशिकतेने पण हा आजार येतो. आमच्या पिताश्रींना मणक्याचा प्रचंड विकार होता, सर्जरी करायला सांगितली होती.
बरोबर. ओके. हं, हं, हं.
आणि सर्जननीच मला, मी तरुण डॉक्टर होतो तेव्हा, तर ऑर्थोपेडिक सर्जन पुण्याचे प्रसिद्ध, त्यांनीच सजेस्ट केलं की अरे होमिओपॅथी चांगलं आहे, तू बाबांना होमिओपॅथी का देत नाही?
हं, हं, हं. अच्छा.
मला मोठं टेन्शन आलं होतं.
हं, हं, हं.
मग आमच्या टीचर्सच्या, प्रोफेसर्सच्या चर्चेअंती पिताजींना आम्ही होमिओपॅथी दिली आणि खूप चांगलं यश आलं.
हं. बरोबर.
तर मणक्यांच्या विकारांना सुद्धा होमिओपॅथी आणि निसर्ग उपचाराशी निगडीत सल्ले जे आपण देतो त्याच्याने अनेकांचे ऑपरेशन, शस्त्रक्रिया सुद्धा टळलेल्या आहेत.
हं, हं, हं. ओके. सो तुम्ही बोलत असताना ना मला एक पटकन एक विचार आला मनात, की आपण ना बोटं मोडतो, म्हणजे बोटं मोडण्याची सवय असते आणि आता पण मी आता जर बोट मोडलं तर आवाज आला, बरोबर?
हो. हो, आवाज आलाय मोठा.
तर मग हे आवाज येणं खरं तर, कारण मला खूप जास्त स्वतःला बोटं मोडायची सवय आहे. तर मग हे आवाज येणं योग्य आहे का? किंवा काही प्रॉब्लेम नाही ना होत जर आवाज येत असेल किंवा सतत बोटं मोडणं योग्य आहे का?
अनेक पेशंट्सनी हा प्रश्न विचारला आहे आणि मला सुद्धा हे बालपणापासून टेन्शन असायचं की माझी <laughs> Yes, कॉमन आहे.
हं. अच्छा, म्हणजे I am not the one. राइट.
तर खरं म्हणजे जे काही आधुनिक चिकित्सा, मॉडर्न मेडिसिनचं सुद्धा थोडं अपडेट ठेवल्यामुळे
हं.
आम्हाला हे समजलं की सांध्यांमधून विशिष्ट गॅस बाहेर निघतो आणि त्याचा हा आवाज असतो.
हं. बापरे! ओके.
म्हणजे असं नाही की हे हाडं झिजलीत सांध्यामधली आणि त्याचा हा आवाज आहे.
हं, हं, हं. हं.
हा फटाक्यासारखा आवाज आहे की गॅस निघत असतो सांध्यांमधून.
बरोबर. हं.
म्हणून पुन्हा एकदा सांगतो की पचन संस्था चांगली राहिली पाहिजे तर हे होणार नाही.
हं. ओके.
आणि मग हा जो वायू असतो, पोटातला वायू, हा आपल्या मेंदूला सुद्धा डिस्टर्ब करत असतो.
हं, हं, हं. ओके.
आणि त्यामुळे पण आपण तणावग्रस्त झालो की हे बोटं मोडण्याची आपल्याला रिफ्लेक्स आतून इच्छा निर्माण होत असते आणि तो गॅस रिलीज होतो, म्हणजे आपण तणावमुक्त होतो.
हम्म. बरोबर. हं, हं, हं.
असं सुद्धा संशोधन झालेलं आहे.
अच्छा.
पण हे असं लगेच काही धोकेदायक नाही आहे.
बापरे! हां.
लाँग टर्ममध्ये आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून हे होऊ नये, न झालेलं बरं.
हं, हं. हं, हं, हं. बापरे! म्हणजे छोटे-छोटे बेसिक आपल्या रोजच्या सवयी असतात, पण त्यामागे पण किती मोठं कारण दडलेलं असतं.
<laughs> रिसर्च हे फील्ड मोठं व्हास्ट आहे.
बरोबर. तुम्ही आता म्हणालात, की तुमच्या इथे जे पेशंट्स येतात किंवा तुमचं ज्या पेशंट्सची जेव्हा तुमच्या संभाषण होतं, तर तेव्हा तेही असा प्रश्न विचारतात.
अगदी.
तर तुमच्या पेशंट्सच्या काही टेस्टिमोनियल्सबद्दल तुम्ही सांगू शकता का? त्यांना आलेले अनुभव किंवा तुमच्या काही सक्सेस स्टोरीज?
हो, यशोगाथा.
यशोगाथा. येस.
मला सांगताना खूप आनंद होतोय की मी मुंबईच्या होमिओपॅथिक कॉलेजमधून,
हं.
मुंबई होमिओपॅथिक कॉलेजमधून शिक्षण घेतलं.
बरोबर.
1984मध्ये पास झालो आणि पिताजी डॉक्टर असल्यामुळे त्यांच्या क्लिनिकमध्ये खूप असे जुन्या आजाराचे पेशंट हैराण असायचे आणि त्यांना मी आपल्या कॉलेजमध्ये आणून आमच्या सिनियर्सकडून ट्रीटमेंट करून देत असे.
हं. हं, हं, हं.
तर पहिला संधिवाताचा पिताजींच्या क्लिनिकमधला पेशंट मी पास व्हायच्या आधी सरांच्या मदतीने, प्रोफेसरच्या मदतीने बरा केला.
ओके.
आणि त्यामुळे मग त्या भागामध्ये अशा विविध केसेसमुळे पण खूप नाव झालं.
हं, हं, हं.
तर ही पहिली संधिवाताची केस मला आठवते की मी पास व्हायच्या आधी बरी झालेली आहे.
हं. Right, right.
आणि मग इंग्लंडच्या प्रवासामध्ये मला अशी एक केस आठवते की जी सगळ्यात जास्त उल्लेखनीय आहे की ब्रिटिश हॉस्पिटल्सचे कायदे नियम खूप कडक आहेत.
हं. ओके, कडक असतात. हां.
म्हणजे अपॉइंटमेंट वारंवार आपण नाही कॅन्सल केली किंवा औषधं नीट नाही घेतली तर ते फाईल वगैरे क्लोज करण्यापर्यंत निर्णय घेतात.
हं, हं, हं. हं.
तर एका संधिवात असलेल्या 12 वर्षाच्या मुलीला आयुष्यभर इंजेक्शन ब्रिटिश डॉक्टर्सनी घ्यायला सांगितली होती.
हं, हं, हं.
आणि लेस्टर शहरातली ही मुलगी इंग्लंडमधल्या, तर आपल्या ट्रीटमेंटनंतर सांधेदुखी तर बरी झालीच झाली,
हं. ओके.
परंतु ज्या ज्या काही ब्लड टेस्ट पॉझिटिव्ह आल्या होत्या, ज्याच्या आधारावर ब्रिटिश डॉक्टरांनी आयुष्यभर इंजेक्शन सुरू ठेवायला सांगितलं होतं, ती इंजेक्शनं टेस्ट निगेटिव्ह झाल्यामुळे ब्रिटिश डॉक्टरांनी ते इंजेक्शन बंद केले.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. ओके.
हो.
हं, हं, हं.
अशा पद्धतीचे लक्षणीय रिझल्ट आपल्या उपचाराचे येत असतात.
अच्छा. अरे वाह! म्हणजे खरंच खूप सुंदर अनुभव होता. आणि शेवटी तुम्ही आपल्या लोकमत सखीच्या ऑडियन्सला तुमच्यातर्फे एक नेमका काय मेसेज द्याल किंवा काय हेल्थ ॲडवाइस द्याल त्यांना?
संशोधनामुळे असाध्य ते साध्य होत असतं.
हं.
100 वर्षापूर्वी हवेत हवाई प्रवास शक्य नव्हता आणि 25 वर्षापूर्वी बिनतारी संवाद पण शक्य नव्हता, म्हणजे मोबाईल कम्युनिकेशन.
बरोबर. हं.
तर ते सगळं संशोधनामुळे शक्य झालं आहे.
बरोबर.
तर आता संधिवात, स्पॉन्डिलोसिस, मणक्याचे विकार किंवा सगळे जुने आजार यावर खूप चांगलं संशोधन झालेलं आहे.
हं.
त्यामुळे आता उदास राहण्याची आवश्यकता नाही.
हं, हं, हं.
दुःखितांपर्यंत हा संदेश पोचवला पाहिजे सगळ्यांनी आणि let us heal the world.
बरोबर.
जगाला आपण एक चांगली जागा बनवूया.
राइट. हं, हं, हं. आणि सगळे हेल्दी आणि आनंदी राहूयात.
सगळ्यांनी निरामय जीवन जगावं आणि फक्त रोगमुक्तीच नव्हे तर एक शक्तिशाली जीवन सगळ्यांना जगण्यासाठी आपण.
राइट. हं, हं, हं. हं, हं. अरे वाह! <chuckles> बरोबर. खूप छान आणि सुंदर मेसेज दिला खरं तर. आणि thank you so much sir, तुम्ही आपल्या आस्क the expert या podcast मध्ये आला. खूप छान आणि उत्तम माहिती दिली. त्याचसोबत आजकाल बरेच लोक संधिवात, मणक्याचे आजार, सायटिका वगैरे या सगळ्या विकारांमुळे त्रस्त आहेत. त्यामुळे त्याच्यावरती नेमके कोणते उपाय करावेत किंवा जर एखाद्या व्यक्तीला तो आजार असेल तर मग त्यावरती त्याची जीवनशैली कशी असावी आणि त्याने कशा पद्धतीने उपचार करावेत या सगळ्याबद्दल खूप छान माहिती दिली. त्यामुळे खरंच खूप धन्यवाद. Thank you so much. <chuckles>